नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेसाठी तीन मोठे निर्णय घेतले आहेत आणि हे निर्णय जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू सुद्धा केले जाणार आहेत. तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात. या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान तेरा लाख नवीन घरकुलांना मंजुरी देण्यात येणार आहे आणि याकरिता लवकरच घरकुल लाभार्थ्यांना चारशे पन्नास कोटी रुपयांचा पहिला हप्ता वितरित करून ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या प्रभाव, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी, लोकसहभागासाठी महाबस अभियान राबवण्यात यावे आणि या आवास योजनेतील प्रत्येक घर हे सौर ऊर्जेवर करण्यात यावे अशी सूचना या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिली आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यामध्ये आता महाबस अभियान राबवून दोन हजार पंचवीस या एका वर्षात तेरा लाख घरकुले हे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत आणि ही सर्व घरकुले सौर ऊर्जेवर करण्यात येणार आहेत. तेव्हा ज्या लोकांना अजून घरकुले मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा मोठा निर्णय पहा. आता रेशन कार्ड धारकांना स्मार्ट रेशन कार्ड दिले जाणार आहेत आणि याची सुरुवात सर्वात प्रथम जे स्थलांतर कामगार आहेत त्यांना हे वाटप केले जाणार आहे. तसेच पुढे पहा, स्मार्ट रेशन कार्ड देताना कुठल्याही राज्यातील असेल तरी त्याला महाराष्ट्रातील कुठेही रेशन दुकानात धान्य मिळेल. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक मोठा बदल करण्यात आला आहे तो पहा, ज्या रेशन कार्ड धारकांनी मागील सहा महिन्यात एकदाही आनंदाची उचल केलेली नसेल तर त्याची तपासणी करून शिधापत्रिकेमधून त्याची तपासणी केली जाणार. तसेच शिधापत्रिकेमधून मयत व्यक्ती वगळणे आणि संगणीकृत झालेल्या चौदा लाख लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेमध्ये समाविष्ट करण्याकरिता विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहे. आणि त्याच्यानंतर अजून पुढे पहा, अन्नधान्य वाटपामध्ये लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य वाटप व्हावे यासाठी सर्व रास्तभाव दुकानामध्ये इलेक्ट्रिकल वजन काटे बसवावे. तसेच सर्व शिधापत्रिका धारकांना स्मार्ट शिधापत्रिकेचे वाटप करण्यात यावे आणि लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्याचे वितरण होण्याच्या या दृष्टीने एक गाव एक गोदाम करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता तिसरा मोठा निर्णय आहे तो म्हणजे सणावाराला जो आनंदाचा शिधा वाटप केला जातो त्या संदर्भात बघा, गरजू लाभार्थ्यांना सण उत्सवात आनंदात साजरा व्हावा यासाठी राज्यात सणाच्या काळात रेशन धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत असतो. तो आनंदाचा शिधा वाटपाची एक दिनदर्शिका तयार करण्यात यावी अशी सूचना या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे, जेणेकरून आनंदाचा शिधा हा प्रत्येक सणावाराला लाभार्थ्यांना वेळेवर मिळत राहणार. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन मोठे निर्णय या ठिकाणी महत्त्वाचे होते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.